नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपलं नेहमीप्रमाणे सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दहाव्या म्हणजे मकर राशीच्या दोन दोन हजार चोवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेतो आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आणि हो, व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी आध्यात्मिक उपाय कोणता करायचा या संपूर्ण महिन्यात व्हिडिओच्या शेवटच्या भागात. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे पासून सुरू झालेलं असून चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा गुरुग्रह आपल्या राशीच्या पाचव्या स्थानातून गोचर भ्रमण करत आहे. कुंडलीमधलं पाचवं घर हे अत्यंत शुभ स्थान म्हणजे भाग्याचं भाग्यस्थान म्हणून ओळखलं जातं. काय असणार आहेत या गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं या संपूर्ण वर्षभरासाठी आपल्या राशीला जाणून घ्यायचं असेल तर अवश्य हा व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य हा व्हिडिओ सुद्धा पहा आणि संपूर्ण वर्षभराचं गुरुचं भ्रमण आपल्या राशीला काय सांगतंय जाणून घ्या. आजच्या भागामध्ये चला माहिती करून घेऊया जून महिना मकर राशीला काय सांगतोय. मकर राशीला सुरू असलेल्या शेवटच्या टप्प्यातली साडेसाती ही बऱ्यापैकी व्यक्तीला योग्य दिशेला वाटचाल करायला मदत करत असते, याचा अनुभव आपल्याला येताना सुद्धा दिसेल. फक्त गरज असते ती आपल्याला आपल्या योग्य मेहनतीची, अभ्यासाची आणि योग्य मार्गदर्शनाची. कारण या महिन्यामध्ये आपल्या राशीला शनिग्रहाचं वक्री होणं विविध माध्यमातून फायद्याचं ठरणार आहे. शनी ज्या घरामध्ये स्थानापन्न असतो त्या स्थानाचं शुभ फळ शनिग्रह नेहमीच वाढवताना दिसतो आणि आपल्या राशीला सध्या शनिग्रह हा दुसऱ्या घरातून म्हणजेच धन, कुटुंब आणि वाचा स्थानातून गोचर भ्रमण करत आहे, ज्यामुळे आपल्या आर्थिक उत्पन्नाच्या मार्गाचे विविध पर्याय, विविध स्तोत्र दाखवण्याचं काम हाच शनी या काळात जोरकसपणे करताना दिसेल. कुंडलीच्या दुसऱ्या घराला आपण वाचास्थान म्हणजे बोलणं, कम्युनिकेशन स्किल म्हणून सुद्धा ओळखतो. त्यामुळे आपल्या बोलण्याचा प्रभाव या काळामध्ये समोरच्यावर उत्तम रीतीने होऊन आपल्या कामाला समोरच्या व्यक्तींकडून चांगला प्रतिसाद मिळून अडलेली, रखडलेली, अर्धवट असलेली कामं सहज पूर्ण होताना दिसते. आणि म्हणूनच या महिन्यामध्ये नोकरी, उच्च शिक्षण किंवा उच्च शिक्षणासाठी आपण जे ॲडमिशन घेत असतो हे मिळवण्यासाठी ज्या काही आपण इंटरव्ह्यू देतो त्यासाठी हा महिना आपल्या राशीला परिणाम चांगल्या रीतीने वाढवणारा राहील. तर काही स्पर्धा परीक्षेतले यशप्राप्तीसाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला उत्तम राहणार आहे.
विशेष करून आपल्या सांपत्तिक स्थितीमध्ये, आपल्या पतप्रतिष्ठेमध्ये होणारी वाढ आपला आत्मविश्वास वाढायला या महिन्यामध्ये आपल्याला जोरकसपणे मदत करताना दिसतो आहे. स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबाच्या आर्थिक हिताचे महत्त्वपूर्ण निर्णय या महिन्यामध्ये आपण अवश्य घेऊ शकता, ज्याचा लाभ आपल्या कुटुंबाला पूर्णपणे मिळताना दिसेल. तर रवी, बुध, शुक्र या ग्रहांचं पहिल्या पंधरवड्यातलं पंचम स्थानातलं गोचर भ्रमण हे विद्यार्थी वर्गाला खूप चांगलं लाभ आणि यश मिळवून देणारं राहील. मनासारख्या उच्च शिक्षणाच्या मार्गाची निवड करण्यासाठी, विद्या अभ्यासातली मनासारखं यश मिळवण्यासाठी, तसेच आपलं नातेसंबंधामध्ये सुधार होण्यासाठी, नवीन नातेसंबंध जुळून येण्यासाठी हा जून महिना आपल्या राशीला अनुकूल आहे असं दाखवतोय. पंचम स्थानातील चार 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 शुभ ग्रह हे शुभ अवस्थेत असून परंतु शनीची साडेसाती सुद्धा सुरू आहे. या सगळ्या लक्षात घेता आपल्या या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत आपल्या राशीच्या मंडळींना कुठल्याही कामामध्ये निर्णय घेतेवेळी अत्यंत सावधानता मात्र ठेवणं आवश्यक आहे. बऱ्याचदा हा शुभग्रह योग, जे आता चार चार ग्रह शुभ आहेत, ते व्यक्तीचा अति आत्मविश्वास वाढवतात आणि बेसावत करतात, ज्यामुळे मोठे निर्णय घेतेवेळी झालेल्या छोट्या चुका ह्या होतात आणि या चुका नंतर आपल्याला महागात पडू शकतात. तेव्हा कुठलेही मोठे निर्णय घेताना निर्णय अत्यंत अभ्यासपूर्ण आणि सांभाळून घ्या. हाच नियम आपल्या राशीच्या मंडळींना गुंतवणूक करतेवेळी, अभ्यासाची तयारी करतेवेळी, उच्च शिक्षणाची निश्चित दिशा ठरवतेवेळी आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना लागू पडणार आहे, तेव्हा अवश्य सांभाळा. त्यामुळे कुठलेही निर्णय घेतेवेळी पूर्ण नियोजन करून चाला. योग्य आणि जाणकार व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या. व्यापार उद्योग यासाठी हा महिना उत्तम लाभाचा राहतो आहे. उद्योग व्यवसायात जे काही आधीपासून सुरू आहे ते व्यवस्थित पुढे सुरू राहील याची काळजी मात्र आपल्या राशीच्या मंडळींना या महिन्यात काटेकोरपणे घ्यायची आहे. व्यवसायातील सुरळीतपणा कुठेही विस्कळीत होणार नाही यावरती लक्ष केंद्रित करणं हेच मोठं टास्क, हेच मोठं कार्य या महिन्यात आपल्या राशीच्या व्यावसायिक मंडळींना करायचं आहे. जी मंडळी निर्मिती कार्यामध्ये आहेत, म्हणजे प्रोडक्शन करतात कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टींचं, त्यांच्यासाठी चतुर्थ स्थानातला मंगळ ग्रह उत्तम परिणाम निर्माण करणारा राहतो आहे. पंचमातील शुक्र ग्रहाचं वृषभ राशीमधून होणारं गोचर भ्रमण हे स्वराशीतूनच आहे. तर चतुर्थ स्थानातून मंगळ ग्रहाचं मेष हे सुद्धा स्वराशीतून होणारं गोचर भ्रमण नोकरदार मंडळींना नोकरीतले यश चांगल्या प्रकारे मिळवताना दिसत आहे. जी मंडळी नव्याने नोकरीच्या शोधात आहेत त्यांनी सुद्धा योग्य दिशेने जर प्रयत्न केले तर चांगला जॉब, चांगली नोकरी आपल्या हाती लागू शकते याच महिन्यात. हाच शुभयोग आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी सुद्धा चांगला राहणार आहे. त्यामुळे जी पालक मंडळी या राशीची आहेत त्यांच्यासाठी ही गुड न्यूज आहे. तसेच दाम्पत्य जीवनामध्ये ज्यांना या महिन्यामध्ये संतती विषयाचे निर्णय घ्यायचा आहे, विवाह विषयाचा काही जणांना निर्णय घ्यायचा, अशा सगळ्या गोष्टींसाठी हा महिना आपल्या राशीला अनुकूल असल्याचं दाखवतोय. चतुर्थ स्थानातील शुभ मंगळाचे योगदान म्हणजे भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीचे योग या महिन्यात जोरकस होतात.
जीवनामध्ये प्रत्येक व्यक्ती सुख, साधन, संपत्ती यांच्या प्राप्तीसाठी झटत असतो. अशा सुख, सुविधा, साधन यांच्या प्राप्तीचा हा महिना आपल्या राशीच्या मंडळींना मात्र अनुकूल आणि शुभ दाखवतो आहे. या महिन्यातील शुक्र, बुध, रवी, गुरु, मंगळ हे ग्रह आपल्याला आपल्या इच्छित गोष्टींच्या प्राप्तीसाठी मदतगार ठरतील. त्यामुळे हा जून महिना आपल्याला आनंद आणि समाधान देणारा निश्चित राहील. भाग्योदयाची अनुभूती या महिन्यापासूनच आपल्याला दिसायला लागेल, अनुभवायला मिळताना दिसेल. आरोग्याच्या बाबतीमध्ये थोडंसं कफाचा त्रास मात्र, कफजन्य विकृती सांभाळायची आहेच. म्हणजे हा मे जून महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, मिळवू शकतो, यश मिळवण्यामध्ये अडचणी येत आहेत तर त्या का येत असतील, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आहे आपल्याला भरघोस यश, यामध्ये कुंडलीशास्त्र कशी बरं करतं मदत, याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मुद्दाम खाली दिलेली आहे. अवश्य करिअर आणि ज्योतिषशास्त्र ही जी काही संधी आहे त्या अभ्यासाला हा व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, उच्च शिक्षणाच्या कुठल्या पायरीवरती आपल्याला यश आहे हे जाणून घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला यामध्ये मार्गदर्शन याची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशातून किंवा अगदी परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटचा विचार केला तर या महिन्यामध्ये आपल्या राशीला I T, chemical, finance, banking, engineering, pharma, electronic, electronic electricity हे जे सेक्टर आहेत हे विशेष फायदा मिळवून देणारे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्या मंडळींना हा महिना विशेष लाभ देणारा राहणार आहे. आणि म्हणूनच अजूनही डिमॅट अकाउंट सुरू केलेलं नसेल तर आपण सुरू करू शकता आणि या शेअर मार्केटचा अभ्यास करू शकता. विशेष करून आपल्या मुलांच्या नावाने नव्याने गुंतवणूक करण्यासाठी हा महिना आपल्या राशीला उत्तम आहे. म्हणजे ही होती आपल्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची या महिन्यातली स्थिती, परिस्थिती आणि त्याचे हे परिणाम. म्हणजे आपण मासिक राशी भविष्य ऐकत आहोत. मासिक म्हणजे तीस दिवसाचं, एकतीस दिवसाचं राशी भविष्य. यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरामध्ये या तीस दिवसामध्ये अत्यंत कमी दिवसाने आपली राशी बदलतो, ती म्हणजे अगदी सव्वा दोन दिवसाने. त्यामुळे होतं काय तर संपूर्ण तीस ते एकतीस या दिवसांमध्ये चंद्र सगळ्या बारा राशीतून आणि बारा घरातून गोचर भ्रमण करत आपल्याला फळं देत असतो. असं चंद्राचं गोचर भ्रमण राशीला सहावं, आठवं आणि जेव्हा बारावं असतं तेव्हा या दिवसामध्ये काळजी घ्या असं ज्योतिषशास्त्र आपल्याला आवर्जून सांगतं.
या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीचा अभ्यास करता सहावा, आठवा आणि बारावं राहणार आहे, ते म्हणजे अनुक्रमे सात, आठ, नऊ, बारा, तेरा, बावीस, तेवीस या तारखांना. त्यामुळे या तारखांना जर काही महत्त्वाचे व्यवहार करताय अत्यंत सावधानता ठेवा, आपले आरोग्य सांभाळा, मानसिक शांतता ढळणार नाही याकडे लक्ष द्या. तर चंद्राचं शुभ भ्रमण जे या महिन्यात असणार आहे आपल्या राशीसाठी ते एक ते सहा, दहा, अकरा, चौदा ते एकवीस, चोवीस ते तीस या तारखांना. त्यामुळे या काळामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील, काही मौल्यवान आणि चांगल्या गोष्टींची खरेदी करायची असेल तर अवश्य या तारखांचा आपण विचार करू शकता. या महिन्यातले शुभ ग्रहांचे परिणाम वाढवण्यासाठी लक्ष्मीचा जो मंत्र आहे ओम श्रीम नमः अवश्य एक माळ पठण करा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ जितके जास्तीत जास्त करता येईल म्हणजे कमीत कमी तीन आणि जास्तीत जास्त सोळा अवश्य या महिन्यामध्ये सुरू ठेवा. तर मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची जून महिन्यातली संपूर्ण मासिक राशी भविष्याची माहिती. मंडळी, विषय कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचप्रमाणे मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी हे पुस्तक आपल्याला सुद्धा भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून मागवू शकता. याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र यांची सुद्धा आपण व्हॉट्सअप करून आधी माहिती घ्या आणि त्यानंतर त्याची ऑर्डर आपण बुक करू शकता. तर मंडळी, असा आहे या मकर राशीसाठी जून महिना. आपल्याला सुद्धा हा जून महिना अत्यंत आनंदाचा, सुखाचा, समृद्धीचा, आरोग्याचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. पुढच्या भागामध्ये कुंभ राशीची माहिती घेऊया. जून महिन्यासाठी काय सांगते आहे कुंभ राशी. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.